महादेव मित्रांनो, तर आपला आता केदारनाथचा ट्रॅक चालू झालाय, पण अलीकडे ट्रॅक चालू झालाय.
ट्रॅक चालू झालेला आहे. तर चला
अजून इथनं सोनप्रयाग दोन ते अडीच किलोमीटर आहे, कारण तर इकडे बघू शकता ट्रॉफिक भरपूर लागलंय.
अलीकडे थांब चिमचिम.
कसं वाटतंय चालत जाता?
कसं आहे हा विषय टॉपचा आहे मित्रांनो. आता चला चालायला ट्रॅक चालू केलेला आहे. आपण सोन ट्रॅक पासून अलीकडे तीन ते साडेतीन किलोमीटर उतरलेलो आहे आणि इथनं पाहुण्याला माघारी पाठवलेलं आहे, कारण का ट्रॉफिक भरपूर आहे.
ट्रॉफिक भरपूर आहे इकडं.
त्यामुळे जास्त करावं नको म्हणलं. या इकडे
चला इथनं तिकडून जाऊया, हा गल्ली बोळात जाऊया. तर मित्रांनो इकडे बघू शकता ट्रॉफिक कसं आहे. येऊ ते असं ट्रॉफिक दाखवावं लागतंय. हा सोपं नसतंय वय.
पण नसतं असं चालायचं.
तर मित्रांनो दबाऱ्या पडशील. तर पुढचा प्रवाह कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर आपण खच्चर बिच्चर करून नाही जाणार, डायरेक्ट चालत जाणार लास्टपर्यंत.
हो हरिओम.
हा विषय टॉपचा. मित्रांनो सोनप्रयाग तिकडे बघू शकता, अजून एवढा लांब आहे. ती तिकडे गाडी दिसते ही, तर इथे सोनप्रयाग. तर आमचा ओरिजिनल ट्रॅक इथून चालू झालाय. काय आता काय दिसतंय वर, लय लांब आहे.
लय लांब आहे अजून, अजून लांब आहे. हा ओरिजिनल काय ओरिजिनल ट्रॅक कुठून चालवते ते दाखवतो तुला.
हा काय विषय नाही मित्रांनो, ओरिजिनल ट्रॅक तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये हर हर महादेव अशा कमेंट करा, म्हणजे तुम्ही हर हर महादेव कमेंट केल्यानंतर
येताना अशा विभागामध्ये येतोय बघ, काय अडचण नाही. येताना येताना असं स्पीड मध्ये येतोय आणि जाताना ऐकतो असं
काय म्हणतोय असं स्पीडमध्ये येतोय. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आमचा हाल आता किती होणार आहेत ते तुम्ही बघू शकता. पण वरती गेल्यानंतर साक्षात स्वर्गात गेल्यासारखं वाटणार, स्वर्गात गेलेलं फील होणार आहे. कारण तर चाललोय कशासाठी, महादेवाच्या दर्शनासाठी. तर वरती गेल्यावर ते आपलं होणार आहे दर्शन. तर मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये हर हर महादेव कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता इथनं केदारनाथ पंचवीस किलोमीटर आहे आणि सोनप्रयाग आहे तीन किलोमीटर. तर चला मित्रांनो आपलं ट्रॅक तर सुरू झालाय. आता आपल्याला इथनं डायरेक्ट पंचवीस किलोमीटर डायरेक्ट चालत जायचंय. तर इकडे विनोबा ह्याचा ब्लॉग चालू आहे, बघू शकता, एन्जॉय करत चालू आहे.
प्रमोशन करायला मागे सारखं नाही बरं झालं.
हा हा हॉटेल रजिस्टर यायलाच लागतंय.
हा यावंच लागतंय.
तर इकडे ब्लॉग चालू आहे विनोबा ह्याचा पण. इकडे पाठीमागे बघू शकता सगळे डोंगर आहेत, पब्लिक पण इकडे जोरात आहे. अजून ट्रॉफिक काय कमी झालं नाही. आम्ही जर का गाडीत आम्ही जर का गाडीत बसलो असतो ना तर लय डेंजर हाल झाला असतं. तीन ते चार तास म्हणजे चार पाच तास गेलेच असते ट्रॉफिकला. तुम्ही बघू शकता ट्रॉफिक किती आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो आता तर आपली सुरुवात झाली. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आपल्याला. ट्रॅकिंग कशी होती नक्की बघा, अजून किती हाल होणार ती पण बघा. मित्रांनो आता काठी घेतली, अजून इथं गौरीकुंडसाठी लाईन लागली, बघू शकता इकडं किती मोठी लाईन आहे. तर मित्रांनो ही काठी घेतली आम्ही तीस रुपयाला. दुसरीकडे म्हणजे सांगते ती जास्त किंमत सांगते ती, पण तुम्ही त्याचं बार्गेनिंग करूनच घ्या, म्हणजे अलीकडेच घ्या सोनप्रयागमध्ये. पुढे गेलं ना तर ही काठी महाग भेटू शकते तुम्हाला. तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. काय आता जास्त बोलता येणार, थकवा आला इथलं इथं, आज अजून घर चालायचं आहे, लय बेकार अपदा होणार आहे आज.
मगाशी विनूबाई म्हणत होता मी दमलोय, तर आता बघू शकता ही पाठीमाग किती राहिले माझ्या. हे, असं स्टॅमिना दाखवावं लागतंय. कसं आहे, कसं वाटतंय आता?
हा कॅमेरा नाही, बायकोला तर यायला लागलोय बाबा.
असं स्टॅमिना दाखवावं लागतंय. हा, घामाला नाही. तर मित्रांनो चला, ट्रॅक खूप अवघड आहे. आत्ताशी कुठे एक किलोमीटर पण जाणार नाही. बघू शकता रस्ता.
हा आ गया, आ गया.
ह्या असा ट्रेक आहे, पूर्ण खाडा चढ आहे, लय डेंजर आहे बाबा. काय आता हर हर महादेव कमेंट करा मित्रांनो व्हिडिओ मध्ये. हर हर आवाज काय निघत झालाय पब्लिकचा, दमून गेलेत पूर्ण. तर चला मित्रांनो, नो, आता खरं ट्रेकला सुरुवात झाली आहे आपली. तर बघू शकता कसं आहे विनोबाई, कसं वाटतंय?
अरे विषय टॉपचा, थांब मोर, चल तुला दाखवतो कसा विषय आहे म्हणून.
हर हर महादेव.
महादेव. तर चला मित्रांनो, चालू आहे आणि आता खरं तर ट्रॅक चालू झालेला आहे. हा वा वा वा, मोबाईल पडला असता भाऊचा.
मोबाईल पडला असता आता. तर मित्रांनो मोबाईल वाजलाय, मोबाईल आता पडला असता.
ए पूजा पळत चालली.
तर मित्रांनो गर्दी बघू शकता. तर शक्यतो तुम्ही या महिन्यात टाळून टाका, कारण तर गर्दी खूप आहे. बघू शकता पाठीमागं तिकडं गर्दी भरपूर आहे. तर ह्या महिन्यात कृपया करून येणं टाळा तुम्ही केदारनाथला, लय बेकार हालत होती गर्दीतनं चालता पण येत नाही ना, काहीच करता येत नाही.
तिथं गुलाब
अय हरवशील दमाने,
हरवत नाही, बायकोच्या हाताला धरले.
पण मी रे लागा.
तू आता मग बहिणीच्या हाताला धर.
तर मित्रांनो चला, प्रवास लय अवघड आहे, पण पूर्ण तर आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो आम्ही पोचलो आता गौरीकुंडमध्ये. तर गौरीकुंडमध्ये पोचल्यावर जरा थकवा जाण्यासारखा झाला, त्यामुळे घेतली आम्ही रेडबुल. तर इथे रेडबुल दीडशे रुपयाला भेटते बरं का मित्रांनो, आपल्या इथे एकशे वीसला आहे. अजून पूजाने घेतलं दुसरा अमूल दूध, तर ते अमूल दूध आपल्या इथं पंचवीसला भेटतं, इथं चाळीस रुपयाला आहे. इथं वस्तू महाग आहेत मित्रांनो, एकदम खतरनाक महाग आहेत एकदम वस्तू.
दीडशे रुपये.
तर मित्रांनो आजचा पुढचा प्रवास करूया रेडबुल पिऊन, म्हणजे एनर्जी येते आपल्याला. तर मित्रांनो गौरीकुंडमध्ये चालू लागलोय, तर इथं तुम्ही बघू शकता. हॅलो गाईज,
पाहुणे सोडले तिथलं चालतोय आता कमीत कमी.
तर मित्रांनो गौरीकुंडमध्ये आता ट्रॅक आपण चालू केलाय. तर ही बघू शकता पुढं गर्दी कसली डेंजर आहे. बाई इकडे पळत सुटलाय मित्रांनो.
ए पळ लवकर.
थांब ना, पळतो पळतो पळतो, पा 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 भागो भागो. तर मित्रांनो लय डेंजर विषय चालू आहे.
विषय डेंजर मध्ये साधा डेंजर नाही, विषय टॉपचा आहे.
हा ट्रेकिंग, हा हॉटेल रील स्टार उत्तराखंडमध्ये पण.
उगाच हॉटेल रेस्टॉरंट उगाच बाबा कोणाला पण बोलवत नाही. हा
हा तर चला मित्रांनो ट्रॅक आपला कंप्लीट करूया. येऊ पूजाला पुढे पुढे चालली राहा.
जाना है मुझे तेरे.
तर मित्रांनो बघितला ट्रॅक किती अवघड आहे. जे आले त्यांनाच माहिती आहे, पण जे नाही आले त्यांना माहित नाही. आम्ही घोड्यावर बिड्यावर नाही जाणार, कारण तर जी चालत जाण्यात मजा आहे ना ते घोड्यावर जाणार, सॉरी घोड्यावर जाण्यात मजा नाही.
ती कशातच नाही, गोड्यावर जाण्यात अजिबात मजा नाही.
काटले आपण तुटल बिटल परत दुसरी घ्यावं लागेल.
हा नुसतं हाताचा तावल घ्यायचा पण हळू दादा ऐसो.
हा हा विषय टॉपचा थ्री स्टार.
हा हॉटेल क्वालिटी क्वांटिटी
तिकडं हाय हाय.
या महाराष्ट्र.
तर मित्रांनो, ही दोघं जण सारखं दमून बसते बरं का.
अरे तुम्हाला नंबर फिरू
हे इथं बघा, हो का, ही इथं बसली, अजून हा इथं बसलाय. आपण नसतो बसत. हा
असं काठीचा आधार घेऊन बसत असत.
हा, असं काठीचा आधार घेऊन असं थांबत असतो, पण आपण बसत नसतो. आपलं
हे दुसरीकडे आधार बघायला लागले, इकडे इकडे बस.
कुठं?
गोडा आल्यावर
अय गोडेवाले
तो गोड्यावर गोडी.
बघितला तर मित्रांनो बघू शकता इकडे गोड्यावर गोडी बसली. जर तुम्ही कधी बघितलं नसेल तर <laughs> आता बघून घ्या, कसं वाटलं सांगा अजून कमेंट करून. काय का नाही मित्रांनो, आम्ही इथं आता पाणी प्यायला थांबलोय, कारण तर ताण भरपूर लागली होती. ट्रॅक लय अवघड आहे. ही ट्रॅक अवघड कशामुळे माहिती आहे मित्रांनो? ह्या गोडेवाल्यांमुळे. गोडेवाले इतकी त्रास देते. वा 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 वा, बाटली झाली. आता दोन घ्या म्हणून अजून एकदा. तर मित्रांनो, ही गोडीवाली इतकी त्रास देते की बोलायचं काम नाही. माणसाचा विचारच करत नाही, डायरेक्ट दणादन दणादन अंगावर घालते डायरेक्ट गुढी. असल्या काय नाही, आपले महादेव आहेत आपल्या पाठीशी, त्यामुळे काय विचार नाही. हर हर महादेव. मित्रांनो, भाऊ काल पण भेटले होते, आज पण भेटले. भाऊ बार्शीचे ते. तर इथं भेटून लय भारी वाटलं भाऊटा, कारण तर आपला मराठी माणूस इथं भेटला ना.
आमची कालच यांचं भेट झालती आणि आज पुन्हा एकदा. तर राम राम मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो, हर हर महादेव.
राम राम, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
आपली माणसं भेटल्याला आनंदच वेगळा आहे.
म्हणजे जीवात जीव आलं, लय भारी वाटलं आता भेटल्यावर माणसं, मराठी भाषा ऐकली, एक नंबर वाटलं.
हा
तर चला मित्रांनो, टॉपचा थ्री स्टार यायलाच लागतंय.
विषय टॉपचा हॉटेल
का काय सीन का काय
है ये बाहुबली का शिवलिंग आएगा ऊपर से.
बाहुली बाहुबली का शिवलिंग?
हाँ भैया,
हाँ इधर से आया था, ये देख लो. तर मित्रांनो, देवसेना पण भेटलं वरती बसतंय.
देवसेना भी मिलेगी ऊपर. <laughs> देवसेना ऊपर है,
नीचे कब गिरेगी?
नीचे कब गिरेगी वो देवसेना, नीचे कब गिरेगी?
पता नहीं यार, गिरे हम भी वेट कर रहे हैं.
हम भी उसका वेट करे.
<laughs> ना हम पे भी है.
अरे मेरी बीवी मारेगी मेरे को.
चलो भाई, हमारी देवसेना हमारे साथ है, नहीं तो ऊपर क्या आएगी तो नीचे के ठोक देंगी.
हा तर चला मित्रांनो,
चलो.
चलो.
लोकेशन एक नंबर आहे. भाव भेटला.
धोखा तो कट्टप्पा ने भी दिया था. <laughs> मुरादाबाद, मुरादाबाद यूपी.
कहाँ से हो भाई? कहाँ से? यूपी से हो?
बिल्कुल भाई, आप कहाँ से हो?
ओके ओके, हम महाराष्ट्र, महाराष्ट्र से हूँ भाई.
महाराष्ट्र. बढ़िया भैया बढ़िया.
ओके.